हॅलो, हां बॉस. हां, रिपोर्ट्स आज? बरं, ठीक आहे ठीक आहे, करतो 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 बॉस. बाय.
परेश, परेश, इकडे बघ ना.
काय झालं संध्या?
आहे ना.
हा ड्रेस होईल का रे मला परत?
विंग काढून दे कशाला, विंग आहे ना.
खूप जाड झाली आहे रे, खूप वजन वाढलंय.
वजन तर वाढणार ना संध्या, आता शेवटचा महिना आहे, मग होशील हा बारीक.
परेश, मी काय सांगते, आपल्याला मुलगा झाला ना की त्याचं नाव आपण सात्विक ठेवू आणि मुलगी झाली ना की तिचं नाव आपण स्वरा ठेवू.
हां हां,
कसं वाटतंय?
छान. म्हणजे दोन्ही नावं सहवरून, पण नावं गोड आहेत हा.
गोड आहेत ना?
हो हो.
मला अशीच नावं आवडतात. ए, बाळ झालं ना की मी त्याची खूप काळजी घेणार.
हां,
त्याला हवं नको ते सगळं त्याला देणार. त्याला कशाचीच कमी पडू देणार नाही.
अगं ते तू करशीलच ग, आपण खूप छान सांभाळू बाळाला.
अगं संध्या, इथे काय करतेस? वाजले बघ किती. स्वयंपाक कधी करणार?
आई, आज हे घरी आहेत ना म्हणून मी आवरते पटकन.
कुठल्या दुनियेत रमत असते काय माहिती.
परेश, तू फार लाडावून ठेवलंयस तिला. तिने कामं केली नाही तर अवघडलेपणा येईल तिला.
अगं ही सगळी कामं करते ती.
घे तू तिचीच बाजू घे.
अगं
आई! आई!
संध्या, काय झालं?
काय झालं संध्या?
माझ्या पोटात पोटात खूप दुखतं. हो, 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 हो.
हो हो
शांत शांत. अरे परेश, डॉक्टरांना कॉल मार रे.
हो हो.
श्री गणरायाला, रंगदेवतेला आणि कुलदेवतेला विनम्र अभिवादन करून Miracles Academy of Arts and Media Private Limited सहर्ष सविनय सादर करीत आहोत Aaipan Bhari Deva.
काय झालं? काय झालं माझ्या बाबाला? ओ ओ ओ ओ ओ रे बेटा, काय झालं? झालं ना, पोट भरलं ना, तरी का रडते बाबू माझ्या? काय झालं, काय झालं? झोपी झोपी कलायचं, झोपी झोपी कलायचं. बाबांना बोलू. परेश
काय झालं संध्या?
इकडे ये ना. ओ ओ ओ
ले काय झालं पिल्लू? का रडत होता? काय पाहिजे होतं तुला? ओ संध्या घे.
ओ परेश, तू एक ऑब्झर्व केलंस?
हा,
चिमू माझ्याकडे शांत नाही राहत रे. तुला मी आवडत नसेन का रे?
असं काय विचार करते संध्या? अरे किती लहान आहे ते, तिला काय कळणार आहे आवड निवड?
मला खूप काळजी वाटते रे.
अगं संध्या, गौरी का रडते?
आई, स्वरा.
अगं मीराने गौरी नाव ठेवलंय ना तिचं, बाळाची आत्या आहे ती.
आई, मी म्हणाले होते मीराताईंना मला स्वरा नाव ठेवायचंय म्हणून.
अगं काय वाईट आहे गौरीमध्ये? दे इकडे बाळाला. ओले बाबा गौराई, चला मस्त फिरून येऊया. आजी बरोबर ना, चला मस्त मस्त फिरून येऊया.
परेश, पाहिलंस? चिमू आईकडे पण शांत राहते, मग माझ्याकडे?
हो बघितलं मी.
आणि मी मुलीच्या नावावरून तुला आधीच सांगितलं होतं ना.
अरे असं काय करते संध्या, आपलं झालं ना बोलणं यावर. मीराताईला गौरीच नाव ठेवायचं होतं, अरे तिला सांगूनही ती ऐकली त्यात मी आता काय करू सांग?
अरे पण माझ्या बाळाचं नाव मला ठरवू देत ना. माझी खूप आधीपासूनची इच्छा होती रे, माझ्या मुलीचं नाव स्वरा असावं. आता आई म्हणून तेवढी मुभा नाहीये का मला?
संध्या, अरे होईल सर्व ठीक.
अरे काय होईल, दरवेळी तेच, दरवेळी तेच करायचं, तेच हे करायचं.
दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
तीन वाजले. गौरी, झोप ना आता,
याच साठी का मी जन्म घेतला.
संध्या माझं उद्या ऑफिस आहे ग.
झोप ना बेटा आता. आह!
दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. तीक्ष्ण काट्या यातनानी रक्त झाला देह हा, आसमंत शांत झाला धुंद वारा मंदका. स्वप्न हे मरणेच आता, स्वप्न हे मरणेच आता, साधना या वेदना. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
गौरी, गौरी, गौरी पडलं. आई, परेश, गौरी, काय झालं?
काय झालं संध्या?
काय झालं तुला?
संध्या, काय झालं?
संध्या,
गौरी पडली माझ्या हातून.
संध्या, संध्या,
गौरी, गौरी, काय झालं तुला?
अगं संध्या, अशी काय करतेस? काय बोलतेस?
गौरी पडली माझ्या हातून.
अरे संध्या,
अरे ही गौरी नाहीये, ही खेळणी आहे.
शांत हो, शांत हो संध्या.
शांत हो, शांत हो,
मी काय करू? मी एक चांगली आई नाहीये ना? माझी तरी काही चूक नाहीये.
संध्या शांत हो.
मी काय करू? आई, आई,
अरे संध्या, असं काही नाही झालंय, आई समजू दे ना.
मला तुझी खूप आठवण येते.
संध्या,
का गेलीस तू मला सोडून?
शांत हो संध्या,
संध्या, संध्या, असं काही नाही झालंय.
परेश,
संध्या शांत हो, संध्या शांत हो. ऐक, गौरी, गौरीला जोशी काकू घरी घेऊन गेल्यात. आपली गौरी बरी आहे. काय झालंय तुला? ऐकतेस ना तू मला? आपली गौरी बरी आहे, समजलं? काही झालेलं नाहीये तिला, काही नाही झालंय गौरीला. शांत हो,
मला जगण्याचाच
संध्या शांत हो, असं काही नाही झालंय.
शांत हो, शांत हो तू, शांत हो तू.
मला जगण्याचाच
नाही, नाही, संध्या.
संध्या, संध्या.
जीव पेटला, दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
डॉक्टर, काय झालंय?
ह्या सर्व प्रकाराला पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणतात.
पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणजे?
डिप
म्हणजे तुम्हाला म्हणायचं संध्याला वेड लागले?
डिप्रेशन म्हणजे वेड लागणं नाही आणि पोस्टपार्टम डिप्रेशन ही एक वेगळी फेज आहे. हे बघा, जेव्हा एक स्त्री बाळाला जन्म देते त्यावेळेस तिचाही नवीन जन्म झालेला असतो. म्हणजे तिच्यामध्ये इतके काही बदल झालेले असतात की बाळाला बाळाला जशी काळजी घेण्याची गरज असते ना, तशीच काळजी बाळंतिणीचीही घेतली पाहिजे. पण यामध्ये होतं काय, डिलेवरी दरम्यान शरीरामध्ये हॉर्मोनचे वादळ उठलेले असतात. त्यात बाळामुळे पुरेशी झोपही त्या बाळंतिणीला मिळत नाही आणि त्यात डिलिव्हरी दरम्यान झालेले शारीरिक आघात, त्यातूनही तिला बरं व्हायचं असतंच की. बाळाबद्दलचे तिचे स्वप्न, तिचे विचार हे गेल्या नऊ महिन्यापासून तिच्या डोक्यात सुरूच असतात.
डॉक्टर, तुम्ही जे सांगताय ना ते आम्ही अनुभवलं आहे.
हो, आणि म्हणूनच असा मानसिक आणि शारीरिक दोन्ही ताण तिच्यावर या दरम्यान असतो. अशा वेळेस तिला मानसिक आधार नाही मिळाला किंवा तिला कोणी समजून नाही घेतले तर तिच्या त्या अतिविचाराने तिला असे भास होण्यास सुरुवात होते. अगदी आपण बाळाला मारलंय, आपलं बाळ गेलंय, आपण सांभाळू शकत नाही बाळाला, ह्या सर्व विचारांनी ती त्रस्त होते.
आणि सांभाळता येत नाही असं दिसल्यावर आपल्या नाकर्तेपणामुळे तिला आत्महत्याही करावीशी वाटते.
ओ my God,
ही सर्व लक्षणे पोस्टपार्टम डिप्रेशनचीच आहेत. तिच्या मनावर खोलवर हा आघात झालेला असतो. अशा वेळेस तिला कुटुंबाने जास्त आधार देण्याची गरज असते. तिच्या आहाराकडे देखील लक्ष ठेवलं पाहिजे. तिला थोडी विश्रांती दिली पाहिजे.
म्हणजे आम्ही तिला नीट सांभाळू शकलो नाही असं?
नाही नाही, अगदी असंच नाही, पण काही गोष्टींकडे दुर्लक्षितपणा झाला असेल, हे होऊ शकतं. ठीक आहे, आपण तिला मेडिसिन सुरू करूया. जास्त मेडिसिन सध्या आपण तिला देऊ शकत नाही. ती अजून बाळाला फीड करते. आणि हो, आत्ता कदाचित ती बाळाला एक्सेप्ट करेलच असं नाही.
म्हणजे
म्हणजे बाळाला घेणं जरा तिला कठीणच जाईल. बाळाच्या जबाबदारीला ती घाबरेल. पण ठीक आहे, हळूहळू आपण तिला पूर्ववत करूया.
आम्ही प्रयत्न करतो.
काळजी घ्या तिची.
परेश, अरे कालपासून गौरीने अंगावरचं दूध घेतलं नाहीये. बघ ना ती घेते का बाळाला.
आम्ही समजावलं तिला, रात्री बोललो तिच्याशी, पण ती म्हणते की मी बाळाची जबाबदारी नाही घेऊ शकत. खूप घाबरून गेली आहे का ती. थांब, आपण ना एक काम करूया, आपण ना बाळाला तिथे एकटं सोडून जाऊ आणि मग बघू ती घेते का.
पायी फाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझं तू दार, घालू नको
होर पुढे तू.